नमस्कार, मी API Pankaj Kamble, ठाणेदार, पोलीस स्टेशन उरळ. सर्वांना सर्वप्रथम नवरात्रीच्या व नवदुर्गा उत्सवाच्या शुभेच्छा देतो व सर्वांना अकोला पोलीस दल आणि पोलीस स्टेशन उरळच्या वतीने नम्र आवाहन करतो की आपण कावड यात्रा उत्सव दरम्यान तसेच गणेश उत्सव दरम्यान आणि ईद मिलादुन्नबी दरम्यान जसे आम्हाला सहकार्य केले आणि शांतता सुव्यवस्था अबाधित राखली, तशीच आपण येणारे नवदुर्गा उत्सव, नवरात्र आणि येणारा धम्मचक्र प्रवर्तन दिन यामध्ये आपण आम्हाला सहकार्य करायचं आहे. आपण डीजे मुक्त मिरवणूक काढून आणि ध्वनी प्रदूषण कायद्याचे पालन करून मिरवणूक काढल्यास ती मिरवणूक अतिशय आनंदात आणि उत्साहात साजरी होते असा अनुभव आहे. त्यामुळे मी सर्वांना नम्र आवाहन करेल की आपण जास्तीत जास्त डीजे मुक्त मिरवणूक काढण्याच्या उद्देशाने आपण प्रयत्न करावेत आणि ध्वनी प्रदूषण कायद्याच्या नियमांचं पालन करावं, कारण ध्वनी प्रदूषण वाढले तर आरोग्यावर त्याचा खूप जास्त वाईट परिणाम पडतो. त्यामुळे मी सर्वांना नम्र आवाहन करेन की येणारे दुर्गा उत्सव आणि दुर्गा विसर्जन तसेच धम्म चक्र प्रवर्तन मिरवणूक यामध्ये आपण ध्वनी प्रदूषण कायद्याचं तंतोतंत पालन करावं. तसेच मिरवणुकीमध्ये कुठल्याही प्रकारचे आक्षेपार्ह देखावे किंवा आक्षेपार्ह गाणे आपण वाजवू नयेत, जेणेकरून कोणाच्या धार्मिक भावना अथवा वैयक्तिक भावना दुखावल्या जाणार नाहीत. ही जबाबदारी आपणा सर्वांची आहे की आपण येणारे सण उत्सव हे अतिशय शांततेत, कायदा व सुव्यवस्थेचं पालन करून आपण साजरे करायचे आहेत. सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद, जय हिंद.